धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात तरडी नावाचं गाव आहे आणि इथे रामलीला प्रख्यात आहे. संपूर्ण परिसरातील लोक या ठिकाणी जमा होतात आणि रामलीलाचा आनंद घेतात. आज मी तुम्हाला रामलीला दाखवणार, बघा आणि आनंद घ्या. <laughs>
अगं माईक घ्या.
चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला असेल, कारण लोप पावत असलेली ही कला आज कुठेतरी जिवंत असल्याचं या ठिकाणी दिसून आलं. या ठिकाणी सर्व मंडळी इतक्या उत्सुकतेने या कार्यक्रमाची, म्हणजे आता रात्रीचे 12:30-1 वाजले तरी एकाच्याही डोळ्यामध्ये झोप दिसत नाही, इतकी सुंदर कला या ठिकाणी प्रस्तुत करत आहेत. सर्वात आधी मी या ठिकाणी विनंती करेल की टाळ्यांचा कडकडाट ह्या कलाकारांसाठी झाला पाहिजे, ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कला सादर केली. त्याचप्रमाणे दुसरा टाळ्यांचा कडकडाट या गायक मंडळींसाठी झाला पाहिजे, ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने गायन केलं. आणि तिसरं म्हणजे जे वाद्य वाजवणारी आपली मंडळी आहेत यांच्याकरता देखील जोरात टाळ्या वाजल्या गेल्या पाहिजेत. या ठिकाणी रावणाची भूमिका असेल, हिरण्यकश्यपूची भूमिका असेल किंवा इतर सर्व जे काही भूमिका असतील, अतिशय मनाने चांगल्या पद्धतीने सादर केल्या. या सर्व कलाकारांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे आम्हाला आमचं भाग्य आहे की आम्ही तरडी गावात आलो आणि इतकं चांगलं आमच्या डोळ्याला पाहायला मिळालं, हे आमच्याकरता आनंदाची बाब आहे. परत एकदा सर्व कलाकारांचे आणि गावकऱ्यांचे मनपूर्वक धन्यवाद आणि हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Hello hello.
Hanumant Ravan सभेपर्यंत.
रावणा, मला मरणच नाही.
काय एवढा जगत करता ब्रह्मदेव असून त्याला सुद्धा मरण आहे आणि तू जगा सारे अमर होणारास.
हो सांगतो, माझ्या शेपटीच वस्त्र गुंडाळून त्यात तेल होता आणि अग्नी लावा म्हणजे मी मरेन.
प्रधानजी,
महाराज,
या भक्ताच्या शक्तीला वज्र गुंडाळा व त्याच्या शक्तीला अग्नी द्या.
जशी आज्ञा महाराज. महाराज, सर्व लंकेचे वस्त्र याच्या शेपटीला गुंडाळून टाकले, तरी याची शेपटी अपूर्ण आहे.
काय सांगतात? अरे अशोकवनाच्या आणि त्या सीतेचे वस्त्र सोडून आणा.
अरे आंधळ्यांनो, तुम्हाला माझी शेपटी पुरी झालेली दिसत नाही काय?
प्रधानजी, अरे बघतो काय, याच्या शक्तीला वज्र गुंडाळून तेल होता आणि अग्नी लावा.
आलो, तू मला का म्हणून विचारित नाहीस? यावरून तुझ्या बुद्धीस काहीतरी भ्रम झाला असावा. अद्यापि युद्ध प्रसंग टाळावा म्हणून रामाचा दूत म्हणून तुझ्या जवळ शिष्टाई करण्याकरिता आलो आहे. रावणा, मी सांगतो ते तू नीट श्रवण कर. या जगी नरदेह प्राप्त झाला असता त्या त्रिभुवनात आपली सत्कीर्ती राहील असे वागावे. विचाराने दुर्बुद्धीचा त्याग करून चांगली वासना करावी. कुणाची अवहेलना करू नये, दुष्ट वचन कधीही बोलू नये. वेदवचनाप्रमाणे सर्व सत्कर्मे करावीत, पण मी करता असा अभिमान धरू नये. दुसऱ्याचे धन अथवा स्त्रिया यांचे ठाई कधी आसक्त होऊ नये. आपल्या दैवे करून अफाट द्रव्यानी भाग्य उदयास आले तरी तीळ मात्र गर्व करू नये. तसेच काळगतीने दारिद्र्य आले तरी धैर्य मात्र सोडू नये. हे दशानना, यासाठीच माझे वचन ऐकून रामाबरोबर सौख्य करून त्याची जानकी त्यास अर्पण कर आणि या लंकेचे राज्य सुखाने कर. तू ज्याची आराधना करतोस तो शिवरामाचे निरंतर ध्यान करीत आहे. रामाबरोबर वैर धरशील तर स्वामी द्रोही होशील. शतकोटी अपराध करणारा जरी रामा शरण गेला तरी प्रभू रामचंद्र त्याच्यावर प्रीती करतो. तू वेद वेदांगी जाणणारा असता अरे असा अज्ञानासारखा का वागतोस? जानकी आपली कन्या असे म्हणून त्या विषकंठ मित्रास अर्पण कर, म्हणजेच तो तुझवर पूर्ण कृपा करून तुझला भीती रहित करील.
अरे पाणी मरकटा, तू शिष्टाई करण्यासाठी आला, तू कोणाच्या कोण ते अगोदर सांग.
अरे रावणा, ज्याने तुला काखेत दाबून चारही समुद्राचे स्नान घातले तो वाली माझा जनक होय. अरे दुर्जना, लहानपणी मी तुझ्या तरी मिशा माझ्या मूत्रात दत्ताने भिजवल्या होत्या, त्या तुला आठवत नाही काय? तुझा बाप माझ्या पित्याकडे येऊन तुला भिक्षा मागून घेऊन गेला होता. त्या वालीचा पुत्र मी अंगद रामाकडून तुला विचारण्याकरिता आलो आहे. अरे ज्याने त्राटिका सुबाहूला मारले आणि तुझ्या उरावरील धनुष्य उचलला, त्या रामकृष्णाची वस्तू जंबुकाने चोरून आणलीस, म्हणून तुझा शोध करीत राम सुरळे चलास आला आहे. तू जानकीस परत येऊन रामाला शरण जा, म्हणजेच तू सुखाने चिरकाल जगशील.
अरे मर्कटा,
मी कुंभकर्णाला सांगून
मी माझ्या कुंभकर्णाला सांगून तुझ्या राम लक्ष्मणास एका क्षणात घेऊन टाकेल.
राम लक्ष्मण 33 कोटी देव
33 कोटी देव ज्याने बंदीखान्यात ठेवले अशा रावणापुढे तुझ्या रामाची काय विचार?
ते सर्पमस्तकीच्या
सर्प मस्तकीच्या हरण केलेला मणी एक वेळ परत देऊन टाकेल, परंतु जानकी रावणाकडून मिळणे कठीण आहे.
अरे माझा पिता, अरे अरे ब्रह्माणीचा, ज्याने असंख्य रजनी चरांचा 7 पुत्र मारून इंद्रजितास लग्न भुयारात कोंडून ठेवले होते, त्यावेळेस कुठे गेला होता तुझा पराक्रम?
अरे
अरे तो जानकी तुला शिक्षा देण्याकरिता पुन्हा आला आहे. अरे रावणा, एकदा का रणयुद्धास आरंभ झाला म्हणजे त्यात असंख्य राक्षसांच्या आहुती पडतील व तो यत्न करता व भक्ता तुझी पूर्णाहुती देईल, हे लक्षात ठेव.
अरे वनचरा,
ए वनचरा,
तू केवळ भुभार आहे.
तू केवळ भुभार आहे, भुभार.
तुझ्या बापाच्या वध
तुझ्या बापाचा वध केला आणि तुझी आई त्या सुग्रीवास दिली.
तुझी आई सुग्रीवास रामाने दिली. रामाच्या तुझ्याकडून सूड घेतला नाही
रामाचा तुझ्याकडून सूड घेतला जात नसेल तर समुद्रात जाऊन येऊ दे,
तर समुद्रात जाऊन नाही तर माझ्या पाठीशी,
अन्यथा माझ्या पाठीशी ये.
म्हणजे सुग्रीवाच्या वध
मी सुग्रीवाचा वध करून तुला किष्किंधेचे राज्य देईल.
Ravan कभी मरता नहीं.
जागेवर उभं करू नका, फक्त 5 मिनिटं.
Ravan कभी हार नहीं.
खाली बघा, 2 मिनिटं खाली बघा, थांबा.